नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकता वांगे शेतीमध्ये आलेलो आहोत. तर आपण मी ज्यावेळेस वांगे लागवड केली होती त्यावेळेस एक व्हिडिओ काढला होता आणि त्यावेळेसच म्हटलं होतं की बाबा आपले वांगे कशा पद्धतीने लागवड केलेली आणि कसे आज बघू शकता आपले वांगे कशी छानपैकी आलेले आहेत. एकदम नंबर एकची वांगे क्वालिटीचे वांगे आलेले आहेत. आपण याला पाणी द्यायला सुरुवात केलेली. तर तुम्ही बघू शकता हे आपले वांगे पाच फूट अंतरावर लागवड केलेली होती आपण. तर हे पाच फुटाचं अंतर हे आतमधील सरीमध्ये बघू शकता, हे पाच फूट अंतर आहे. तुम्हाला त्यावेळेसच म्हणलं होतं की हे पाच फूट अंतर पूर्णतः एक दिवस जुळतंय आणि ह्याला आपल्याला आता वांगे चालू झालेले आहेत. पंधरा ते वीस दिवस झाले आपले वांगे चालू होऊन. हे अर्धा एकरचा प्लॉट आहे. आता आपले दहा दहा कॅरेट सध्याच्याला निघतात, कारण की पाठीमागं आभाळाचं वातावरण असल्यामुळं थोडं आणि वांग्याचं उत्पादन थोडं कमी झालं, पण आता सुरळीत झालेलं आहे. दहा दहा कॅरेट वांगे आपले तीन तीन दिवसाला म्हणजे दोन दिवस ते तीन तिसऱ्या दिवशी आपले वांगे निघतात. यामध्ये हे अर्धा एकरच्या थोडं कमी आहे क्षेत्र. तर तुम्ही बघू शकता हे वांग्याचं आता आणखी पाण्याची कमतरता असल्यामुळं हे अंतर जुळलेलं नाही, नाहीतर हे लय झालं अर्धा फूट अंतर राहिलेलं आहे. अर्धा फुटाचं अंतर एका महिन्यात हे आपलं पूर्णतः जुळणार आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे वांग्याचं अंतर जर बघितलं हे जुळलेलं दिसतंय पूर्णतः. फक्त अर्धा फुटाचं अंतर राहिलेलं आहे. हे अर्धा फुटाचं अंतरसुद्धा एका महिन्याच्या आत आपलं जुळायला पाहिजे. फक्त याची आणि याची क्वालिटी जर बघितली तुम्ही वांग्याची तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीची क्वालिटी आलेली. तेच बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पूर्णतः. तर हे अशा पद्धतीने आपलं झाड पूर्णतः अंतर जुळलेलं आहे. त्यासाठी मी सांगितलं होतं लागवड करताना, वांग्याची लागवड करताना थोडं अंतर जास्त करायला पाहि ठेवायला पाहिजे. तर आपण ही वांग्याचं लागवड करीत असाल, उन्हाळ्यामध्ये असल्यामुळं हे आज अंतर जुळलेलं नाही, पण आणखी तुम्ही पावसाळा जर चालू झाला तर पावसाळ्याच्या सुरुवातीलाच आपलं हे तर असं बी अंतर जुळणार आहे पंधरा ते वीस दिवसात. याला कमी पा पाण्याची कमतरता असल्यामुळे जास्त जुळलं नाही. पण तुम्ही लागवड करीत असाल आत्ता व पावसाळी वांग्याची तर तुम्ही पाच फुटाच्या पुढेच वा अंतर ठेवा, कारण की पावसाळ्यामध्ये झाडं मोठाली होतात, चालता येत नाही आणि पूर्णतः हे काटेरी झाडं असल्यामुळं हे आपल्याला तोडताना भरपूर काटे टोचतात. त्यामुळं थोडं अंतर जास्त ठेवूनच हे वांग्याची लागवड करा, अन्यथा आपल्याला वांगे तोडताना भरपूर परेशानी होईल, तोडणी करताना, फवारताना अशा भरपूर अडचणी येतात आणि आपल्याला पुन्हा अंतर त्या मग पुन्हा लक्षात येईल तुमच्या की वांग्याचं अंतर थोडं लांब करायला पाहिजे, थोडं जास्त ठेवायला पाहिजे होतं. त्यामुळं तुम्ही वांगे लागवड करीत असाल तर तुम्ही आत्ताच थोडं अंतर जास्त ठेवून वांग्याची लागवड करा. क्वालिटी कशी क्वालिटी, नाद लागतो नाद, नादाशिवाय काय नाही हो. नाद पाहिजे आपल्याला, नाद फक्त एवढाच आहे. सुट्टी असली की वांगे शेत, कारण की आपण शेतकरी तर, आणि शेतकऱ्यांनी लाजायचं नसतं. शेवटी आपले आई वडील हे शेती करीत होते आणि आपण बी शेतीच करतो, त्यामुळं शेतीशिवाय पर्याय नाही. शेतीतल्या कामाला कधीही लाजायचं नाही. आणि ही आपली क्वालिटी भाऊ, त्यामुळंच ही क्वालिटी आहे, कारण की आपल्याला शेतीतलं काम केल्याशिवाय आपल्याला करमत नाही, त्यामुळे ही क्वालिटी कसं आहे. हां.